नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. खरं तर gharoghari matichya chuli या मालिकेच्या सेटवर असं नाही म्हणता येणार, कारण आज आपण आउटडोअर आहोत आणि आउटडोअर खूप महत्त्वाचा सीन शूट होतोय. माझ्यासोबत तुम्हा सर्वांची लाडकी रेश्मा आहे. स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये.
Hello, hi Deepali, thank you so much.
सगळ्यात आधी कॉंग्रॅच्युलेशन, लग्न झाल्यानंतर सुरुवात केली आहेस पुन्हा शूटला. कसा तामझाम पुन्हा एकदा सुरू झाला आणि ते तर लगेच आउटडोअर शूट करतेस, कसं वाटतं?
एक्झॅक्टली. खरं तर हा हे शूट जे होणार होतं आउटडोअर, ते प्लॅन होतं लग्नाच्या आधी. तर मी म्हटलं प्लीज मला एवढं मेहनत करून नका पाठवू. मग त्यांनी थोडंसं नंतर पोस्टपोन केलं. पण म्हणतात ना, मेरे हातों की मेहंदी अभी तक उतरी नाही आहे, त्याच्यावर मेकअप केला आम्ही आणि मग शूट करायला सुरुवात केली. पण खरं तर लग्न झालंय, आनंदाचे दिवस आहेत आणि त्यात माझं आवडतं काम पण सुरू झालंय. So I am enjoying it.
Okay, पण जेवढं आम्ही बघतोय, अ, बैलांची जोडी असेल किंवा हा नांगर असेल, खूप तामझामवाले सीन आहेत खरं तर आणि भर उन्हात तू शूट करतेस. अ, बैलांची जी काही आम्ही मजा मस्ती बघतोय, त्यांचं मूड नाही शूट करण्याचा. काय सांगशील ती गंमत जमत शूट करताना?
अ गंमत जमत आता तुला माहिती आहे, आपल्याकडे सगळे इथे सगळे प्राणीप्रेमी असल्यामुळे तर बैलांना अजिबात कष्ट द्यायचे नाही. म्हणजे आम्ही किती, मी नांगर ओढतीये पण तिथे प्लीज पॅन करा, ते बघा बैल फिरतोय मस्त. त्याच्यामुळे त्यांना कुठलंही कष्ट नको. त्यांचा मूड नसेल तर आमच्या सरांनी त्यांना छान टाइमपास करायला सोडून दिलंय. सो ते शूट नाही करत आहेत, त्यांनी एकच शॉट दिलाय, बाकी आम्हीच सगळे करतोय. बैल मजा करतायत, सगळे उन्हातान्हात काम करतायत, पण मजा येते एक प्रकारची.
पण नांगर ओढण्याचा हा जो सीन आहे आता आम्ही बघतोय, प्रचंड मेहनत घेतेस. ह्याच्या आधी कधी शेतात उतरून असे काम करायची वेळ आलेली का रेश्मा?
हो हो, माझ्या मामाची शेती आहे, आमची स्वतःची शेती आहे, त्यामुळे मला भयंकर आवडतं शेतीत काम करायला. पण खूप कष्ट असतात. ऊसात मी एकदा सगळे खुरपणी आणि सगळे करत होते. ते तण म्हणतात त्याला आमच्याकडे गावाकडच्या भाषेत, सगळं गवत वगैरे एक्स्ट्रा काढताना. तर मी डिरेक्टली गेले होते तर मला असं कापलं होतं. ऊसाची जी पाती असते ते लिटरली इतके ब्लेडसारखे शार्प असतात. सो त्याच्यामुळे जनरली बायका काय करतात गावाकडच्या, फुल स्लीव्हचे शर्ट्स घालतात. सो इथपर्यंत त्याला बटन वगैरे लावून मग ते सगळं खुरपणी वगैरे सगळं करतात. तसं मी केलं होतं. तो मला माहिती आहे किती डेंजरस आहे. आणि काय गवार का कुठे कट काहीतरी मी काढत होते तर त्याने हाताला खूप खाज येत होती. सो खूप गोष्टी आहेत अशा आपल्याला वाटतं, पण शेतकऱ्यांचं आयुष्य not at all easy, आणि जो आपला अन्नदाता आहे खरं तर. सो येस, आमचं बॅकग्राऊंडच रणदिव्यांचं. ऋषिकेश स्वतः शेतकरी आहे, बाजार समिती बघतो, व्यापार वगैरे सगळे बघतो. सो त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्यासाठी आम्ही सगळे हे करतोय.
पण सीन मध्ये अशी फजिती झाली आहे का? मग अशी बैलांचं सीन करतानाची गोष्ट होती, सो मला किस्सा ऐकायला आवडेल. नांगर ओढतानाचं पण किस्से खूप आहेत, बिहाइंड the scene बरंच काय काय बघायला मिळतं.
किस्से काय आता, छोट्या मोठ्या गोष्टी असतात ज्या आपण प्लॅन करतो त्याप्रमाणे होत नाही, कारण मुक्या प्राण्यांबरोबर काम करायचं असतं आणि ते त्यांच्या सोयीनुसार काम करायचं असतं आणि त्यात आमचं सगळं एवढं मोठं स्केड्यूल लागलेलं असतं. सो बैलांनी एक शॉट दिल्यानंतर त्यांना द्यायचंच नव्हतं, त्यांना खायचं होतं, त्यांना इथे तिथे जायचं होतं. सो आणि नांगर ओढताना तो नांगर रोवायला पाहिजे जमिनीत आणि मग तो तसा नांगर झाला, तो नांगर असं मागे तिकडे पडत होता. सो फजिती आणि सगळ्या गोष्टी चालू.
बरं, आता एक तर आम्ही नांगराचा सीन पाहिला रेश्मा, आता सगळेजण सेटवर येणार आहेत, सुमित असेल म्हणजे ऋषिकेश, अ, सौमित्र येऊन नेमकं काय होणार आहे, काय घडणार आहे आणि हा सीन नेमका काय शूट होतो?
अ, तुम्ही बघताय मी स्वतः शेत नांगरते. ते कशासाठी नाही, का नांगरते तुम्हाला आता सिरियलमध्ये बघावं लागेल. आणि हे सगळे येऊन काय करतायत हे पण तुम्हाला आता त्यासाठी सिरियलमध्ये बघावं लागणार. मी पेपर आधीच फोडणार नाही आहे, पण जे काय आहे ते खूप कमाल आहे. मी पहिल्यांदा शेतीत काम केलं पण अशा प्रकारे कधीच केलं नाही आहे. सो सगळ्यांवरच खूप प्रेशर आहे, ऊन आहे आणि दिवस संपायच्या आत सगळं करायचं आहे, त्यात बैलांचा मूड आहे आमचा, त्यामुळे ते बघून आम्ही करतोय. खूप गोंधळ आजूबाजूला, त्यामुळे मला खूप मोठमोठ्याने बोलावं लागतंय.
अर्थात. पण रेश्मा, अ, हे सगळ्याच्या आधी आत्ताच लग्न झालं आणि तू आता पुन्हा शूटवर परतलीस. भरपूर अ, मस्त लग्न आम्ही बघितलं, एन्जॉय केलंय छान आणि खूप सारे सेरेमनीज आम्ही पाहिल्यात. नवऱ्याविषयी ऐकायला खूप आवडेल सगळ्यात आधी, अ, काय एकंदरीत कुठे जुळलंय, कसं झालंय आणि नवरा सिरियल फॉलो करतो का?
Oh, it's a long story. Basically is a South Indian, त्याच्यामुळे मराठी हिंदी पण म्हणजे serial I don't think so तो कुठली फॉलो करत असेल, पण जे काही ग्लिम्स आहेत इंस्टाग्रामवर जे सगळे टाकतात, आमचे स्टार प्रवाह जे काही टाकतात ते तो बघतो. आणि त्याला कुठलं छान वाटलं तर मध्यंतरी मी मुलीला घेऊन धावते तो प्रोमो त्याला आवडला होता, तो ही अप्रिशिएटेड. आणि डिटर्जंटचा एक प्रोमो त्याने पाहिला होता. सो कुस्तीचा पण प्रोमो जेव्हा पाहिला होता तेव्हा त्याने सुमितला अप्रिशिएट केलं होतं. सो येस, त्याला फार कौतुक वाटतं ह्या सगळ्या गोष्टींचं, पण तो टू बी ऑनेस्ट तो नाही बघत, पण त्याला आवडतं जे काही मी काम करते किंवा जे काही आहे.
ओके, पण अरेंज मॅरेज आहे की लव्ह मॅरेज आहे रेश्मा?
ही खूप मोठी स्टोरी आहे, मला नाही वाटत हे एक दोन ओळींमध्ये उत्तर संपेल, त्यासाठी आपण एक वेगळा सेगमेंट करूया. पण डेफिनेटली मला पण आवडेल गप्पा मारायला.
बरं, आता तू म्हणालीस तसं काय काय सीन किंवा प्रोमोज तो बघतो, त्याला अ, आधी माहिती होतीस का तू की तू अभिनेत्री आहेस का नंतर कळलं?
नाही नाही नाही, नंतर कळलं. आणि नंतर कळल्यावर त्याला वाटलं काय म्हणजे जन मला असं वाटतंय त्याच्या मतानुसार की त्यांना असं वाटत वाटत होतं की अभिनेता किंवा अभिनेत्री म्हणजे थोडंसं ॲटिट्यूडवाले असतील, थोडंसं ॲटिट्यूड कॅरी करणारे किंवा काय, पण मांडी घालून जेवणं, हाताने जेवणं किंवा काय असं त्यांना थोडंसं असं की अरे किती छान आहे, काही कुठला आविर्भाव नाही किंवा ॲटिट्यूड म्हणतात ते तसं काही नाही वाटलं, तर वाटत नाही ॲक्टर आहे वगैरे. पण मी त्याला सांगितलं की Bollywood is a different something different आणि हिंदी टेलिव्हिजन is different. मराठीला आपलं एक संस्कृती आहे, कल्चर आहे आणि आपण सगळे मराठी लोक एकमेकांसोबत फॅमिलीसारखेच राहतो, म्हणजे मीडिया असू दे, आर्टिस्ट असू दे, तंत्रज्ञ असू दे. सो हा फरक पडतो वागण्या बोलण्यात. <laughs>
बरं, तुझी जसं हे करिअर आहे, अ, त्याचं काय नेमकं करिअर आहे? तो नेमकं काय करतो? त्याला कसली आवड आहे?
Yes, is a I T professional आणि आवड त्याला त्याच्याच कामाची आहे, सो आहे.
ओके. बरोबर. आपण त्याच्याविषयी बराच मोठा एक इंटरव्ह्यू नंतर करूया, हरकत नाहीये.
हां हां हो म्हणजे येस
पण अ, मला नक्की विचारायला आवडेल, अ, सासूबाई किंवा घरात बाकीचे कोणी असे फॉलो करणारे आहेत?
येस म्हणजे अम्माला माहीत होतं मी या क्षेत्रात काम करते. अम्मा लास्ट इयरच गेल्या, सो त्याच्यामुळे आम्ही लास्ट इयरच ॲक्च्युली लग्न करणार होतो, पण एक वर्ष पोस्टपोन केलं. आप्पा आहेत, आप्पाला माहिती आहे. मजा येते त्यांना पण बघायला. त्यांना इंग्लिश आणि हिंदीच कळतं, हिंदी पण तोडकं मोडकं, पण मराठी शब्द काही हिंदीशी रिलेटेड करून ते थोडासा अंदाज बांधतात.
ओके, पण घरी नवऱ्याशी कुठल्या भाषेत गप्पा मारतेस?
इंग्लिश, हिंदी, <laughs> कन्नडा.
तर मराठी शिकवण्याचा प्रयत्न केला?
त्याला येतं मराठी, पण मी थोडंसं शिकण्याचा प्रयत्न करते.
सो इंटरव्ह्यू थोडा थांबत थांबत होतोय, त्याचं रिझन आहे ह्या रेश्माच सांगेल तु- तुम्हाला. रेश्मा, का थांबत थांबत होतोय आपलं?
हो, कारण दिवस हे व्हायला लागलाय, मावळायला लागलाय आणि आम्हाला शूट संपवायचं म्हणून जसं जसं शॉटला बोलवतात तसं तसं जाऊन येते मी आणि तेवढाच मी थकते.
अर्थात रेश्मा, मगाशी आपलं सगळं बोलणं झालं, सीनविषयी झालं, लग्नानंतरचं पुन्हा शूट सुरू झालंय आणि आता घरी किती वेळ द्यायला मिळतोय रेश्माला? कारण लग्न झाल्यावर खूप जबाबदाऱ्या असतात, सो सगळं सांभाळायचं असतं, कसं मॅनेज करतेस आता?
आत्ताशी सुरू झालंय सगळं, पण तू बरोबर बोललीस की लग्नानंतर वेळ ॲक्च्युली चॉईस आहे, मला द्यायचा आहे वेळ, पण आत्ता सध्या लगेच शूट सुरू झाल्यामुळे मला लगेच नाही देता येणार, पण मी व्यवस्थित प्लॅन करणार आहे, ते पण प्लॅन करतील. सो त्या हिशोबाने ते बँगलोरला, मी इकडे, सो कसं काय अपडाऊन काय करता येईल ते सगळं बघायचं आता.
आणि माझ्यामते आत्ता अ, तुझे मिस्टर कदाचित सिरियल पाहायला सुरुवात करतील असं मला वाटतं. तुझी एकंदरीत ही धावपळ बघता काय वाटतं तुला?
काही नाही, मला ते एवढंच म्हणतात, please take care, please take care, stay hydrated, थोडंसं खा, व्यवस्थित खा, हेल्दी खा, हे खा. सो त्याच्या
ओके, म्हणजे असे सल्ले मिळतात तुला फायनली एवढ्या हेक्टिक शेड्यूलमधनं. आणि बोलणं होतंय का मोबाईलवर जसं शूट ब्रेक मिळतोय तसं सीनमध्ये?
हो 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 म्हणजे असं सतत नाही, कारण त्यांना माहिती आहे मी बिझी असते किंवा मी फ्री झाल्यावर मेसेज करेन, पण एक साधारण जेवली का दुपारचं किंवा कधी निघणार आहे, काय होणार आहे, त्या सगळ्या गोष्टी.
सो मस्त शूट झालेलं आहे आणि माझ्या मते आता पुन्हा एकदा तू अ, कामावर परतलेली पण आहेस आणि आता तुला खरंच शुभेच्छांची गरज आहे. खूप खूप धन्यवाद रेश्मा आणि thank you so much आमच्याशी इतक्या छान गप्पा मारल्यास एवढ्या वेळात वेळ काढून. आणि I hope आता तुझे लाडके प्रेक्षक पुन्हा एकदा तुला पाहण्यासाठी उत्सुक आहेत.
येस, I hope. आणि मी पण फार एक्सायटेड आहे. माझी न्यू जर्नी सुरू झाली आणि त्याचबरोबर माझं आवडतं कामही सुरू आहे, त्याच्यामुळे डबल ट्रीट आहे माझ्यासाठी.
आणि तुला त्यासाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Thank you Deepali, thank you Filmy Lokmat, thank you so much.
Thank you. Thank you.